नमस्कार आज गेल्या दोन चार दिवसापासून मला पूजा पाठक कुलकर्णी तर मला गेल्या दोन चार दिवसापासून मला फोन करतात परंतु माझं काय काढभेट होत नव्हती म्हणून मी त्यांना शेवटी सांगितले की तुमचा ज्या ठिकाणी विषय आहे त्या ठिकाणी जा आणि मला तिथून फोन लावून द्या विषय असा आहे की यांनी एक गृहिणी आहे आणि यांनी आपले एक छोटीशी त्र्याण्णव हजार रुपयाची एक टी व्ही ची गाडी घेतली गाडी बाहेर आहे मी तुम्हाला दाखवेल गाडी आणि ती गाडी त्यांनी मागच्या वर्षी नवरात्रीमध्ये घेतली होती आणि आता जवळजवळ वर्ष होत आलं त्या गाडीला पुढच्या महिन्यामध्ये गाडीला वर्ष होईल परंतु त्या त्यांच्या सासूबाई आहेत त्या आजारी पडल्या त्या आजारी पडल्यामुळं त्यांचे एक दोन हप्ते पाऊस झाले दोन हप्ते पाऊस झाले आता तिसरा हप्ताच साधू झाला आणि मी वारंवार या सगळ्या गोष्टी या अशा विषयांच्या बाबतीमध्ये लाईव्ह एवढ्याकरता करत असतो की कायदा काहीतरी आहे कायदा सर्वसामान्य नागरिकांना समजत नाही कळत नाहीये मला वाटतं की याच्यामध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये मी वारंवार सांगत असतो की तीन हप्ते झाल्याशिवाय तुमच्याकडनं गाडी ही लोक घेऊ शकत नाही कोणते रेपोवाले असतील फायनान्सवाले असतील परंतु ही लोक दमदाटी करतात आणि गाड्या घेऊन जातात जिथं सापडतात तिथून त्याच्या बाबतीत सुद्धा अनेक छोटे छोटे कायदे आहेत ह्या बाबतीमध्ये असंच झालं यांची गाडी मागच्या महिन्यामध्ये एकतीस ऑगस्टला हो, एक एकतीस ऑगस्टला यांची गाडी घेण्यात आली ताब्यामध्ये आता एकतीस ऑगस्ट पासून कालपर्यंत आता काल, काल गाड़ी ती गाडी मिळते एवढ्या दिवसामध्ये ती गाडी त्यांची त्यांच्या ताब्यात होती वारंवार ही लोक किती वेळा गेला तुम्ही फायनान्स मध्ये दोन वेळा जाऊन आलो त्यांच्या ऑफिसला बोलले त्यांनी दिलं होतं काय असाल ते त्यांच्याशी बोलून घ्या जे काही मेन ऑफिस आहे तिथून ते बोलणं करून घ्या तुम्ही आणि ते जसं बोलतील तसं करा नाही तर तुमची गाडी विकण्यात येईल यांना ते सांगितलं की त्यांची गाडी विकण्यात येणार आहे आता यांचं एक छोटस झेरॉक्स मशीनचं दुकान आहे घरगुती आपलं काहीतरी करतात अरे प्रत्येकाला वाटत असते की बाबा दुसरे काहीतरी नवऱ्याच्या कामाला हातभार लागावा म्हणून पटपट कामं व्हावी त्याकरता गाडी लोक घेतात तेरा हजार रुपये यांनी कॅश भरली आणि टी व्ही एस ची गाडी घेतली आणि आतापर्यंत सगळे हप्ते क्लिअर भरले होते फक्त दोन हप्ते त्यांचे थकले आणि दोन हप्ते थकल्यानंतर ना त्यांच्या सोबत मेन विषय की आता त्यांनी मला जे त्यांच्या मोबाईल मधलं चॅटिंग दाखवलंय इतकं घानड चॅटिंग हा हा कोण आहे कुठला तरी कारण मी त्याचं रेकॉर्डिंग पण ऐकलं मी त्याचं रेकॉर्डिंग ऐकलं तर रेकॉर्डिंग मध्ये तो जी भाषा बोलतोय तो पुण्यातली भाषा नाहीये कारण आमचा पुणेकडे सुसंस्कृत आहे एवढ्या खालच्या लेवलला जाऊन आमचा पुणेकर कधी अशी भाषा करणार नाही माझा माझ्या पुण्यातल्या लोकांवरती विश्वास आहे इतका इतक्या घाण्याड्या पद्धतीने आम्हाला हे पुणेकर आहेत आणि ह्यांना ज्या लेवलनी तो हरामखोर हा ऋषिकेश मोरे बोललाय हा मोऱ्यांच्या नावाला हा पट्टा आहे ह्याला मी शोधतोय मी याला मागापासून त्याच्या बऱ्याच ठिकाणी फोन केले पण हा सापडत नाहीये मला जे कळालं की हा नेक्सास सोल्युशन म्हणून ह्या फायनान्स कंपनीमध्ये ही रेपो एजन्सी आहे कोणतरी ह्या नेक्सस सोल्युशन म्हणून या एजन्सीमध्ये हा काम करतो आता क्रेडिट वाईज कॅपिटल क्रेडिट वाईज कॅपिटल या कंपनीने ह्या नॅक्स सोल्युशनला हे थर्ड पार्टी काम दिलेलं आहे आता मी ह्या क्रेडिट वाईज सोल्युशनच्या एका मॅनेजर संघ सुद्धा बोललो तर त्यांनी म्हणले की त्यांच्यावर आम्ही कारवाई केली आहे त्यांना आम्ही टर्मिनेट केले काढले परंतु टर्मिनेट गेला असेल काढलं असलं एखाद्याची आई बहीण काढण्याचा त्याला अधिकार नाही ना इतका घाणेड्या गलिच्छ भाषेमध्ये बोललाय की जर दोन दिवसामध्ये हरमखोर तू जर मला सापडला तर तू, तू लक्षात ठेव आणि हा दुसरा एक दुसरा मला त्यांनी नाव सांगितलं नाही यांनी ब्याण्णव सव्वीस दहा सत्तावन्न पंधरा हा एक नंबर आहे आणि ह्या दोन नंबरवरनं ह्यांना फोन झाले यांना चॅटिंग झालंय आणि चॅटिंग इतकं घारड्या पद्धतीत झालेलं आहे हे दोघे नंबर आहेत तेव्हा मी आता कंपनीवाल्याने बोल बो बोललोय मला तसं नाही पाहिजे मला ही लोक पाहिजे दोघे हे रेपो एजन्सीवाले जी लोक नेमतात ह्या लोकांना तुम्ही दुसऱ्यांच्या आय बहिणी काय रस्त्यावर पाडल्यात का, का। दुसऱ्यांच्या आय बहिणी तुम्ही कशाही का पद्धतीने काढणार आता तू सापडला ना एक तर तू बाबा लवकर ये या ताईच्या पायावर पाडायचं तिथं तिची माफी मागायची नाही तर मी कॅपिटल वाईज क्रेडिट तुमची जी काही तुम्ही फायनान्स कंपनी आहे तुम्ही लक्षात ठेवा तुमच्यावरती सुद्धा मी तीनशे चोपन्न दाखल करणार कारण इतका गलिच्छ घाणेळ्या पद्धतीने या मॅसे मॅसेजमध्ये शिवाय दिल्या मी पोलीस स्टेशनला बसणार आणि पोलीस स्टेशनला बसून या दोन नालायकांवरती हा कोण ऋषिकेश मोरे आणि हा दुसरा एक कोण आहे आणि ह्याच्या मोबाईल वरनं या ऋषिकेश मोरेनी चॅटिंग केलंय असं त्याचं म्हणणं आहे त्यांच्या मिस्टरांबरोबर आता कंपनीवाले म्हणतात त्यांच्या मिस्टरांनी त्यांच्या संग चॅटिंग घाण केली अरे मी रेकॉर्डिंग ऐकलंय एखाद्याच्या बायकोच्या बाबतीमध्ये त्यांचं नाव एवढंच आहे की यांनी जी गाडी घेतली ते आईच्या नावाने घेतली आहे पाठक नावाने आता त्याच्यानंतर ना लग्नानंतर ना ह्या पाठकांच्या कुलकर्णी झाल्या त्यांनी ते रजिस्ट्रेशन केलं नाही रजिस्ट्रेशन <Daskopatuk> केलं नसल्यामुळं ही गाडी घेताना त्यांना पाठकांच्या नावाने घेता वैयक्तिक जीवनामध्ये लक्ष देण्याचा अधिकार तुम्हाला फायनान्स फायनान्सवाल्यांना काय hmm. तुम्ही त्यांच्यावरती बोलताना ज्या पद्धतीने तो नालायक बोललाय ज्या पद्धतीने त्यांनी चॅटिंग केली आहे बघ तू लक्षात ठेव तू ये त्यांच्या पायावर डोकं ठेव त्या माफ करतील तुला मी पण माफ करत तुला पण जर नाही सापडला तर नेक्स्ट सोल्युशन क्रेडिट वाईज कॅपिटल तुम्हाला सगळ्यांना मी तीनशे चोपन्न चौतीस चार मध्ये तुम्हाला घेणार विनय भांगाचा गुन्हा मी तुमच्यावरती दाखल करणार आणि त्याला त्या नालायकाला तुम्ही लोकांनी मदत केली म्हणून मी क्रेडिट वाईज कॅपिटल जे काय आहे ना सोल्युशन काय त्यांचं क्रेडिट वाईज कॅपिटल क्रेडिट वाईज कॅपिटल हे आता काय फोडाफोडी करून बसण्यात मजा नाहीये तुम्हाला ना आता अशा पद्धतीने कायदेशीर घोडा लावला पाहिजे कारण जर अशा तुम्ही अरे तुमच्या फायनान्स कंपन्याच्या चालतात ना आराम ह्या लोकांच्या जीवावरती चालतात ही लोक तुमच्याकडं गाड्या घ्यायला आली नाही ना तुमच्याकडनं फायनान्सचे पैसे फायनान्स घेतलेच नाही ना तर ना? तुम्ही भिकामागत फिरताल परत गावाला जायला लागेल तुमच्या आता हा जो कोण आहे ना ऋषिकेश मोरे हा पुण्याच्या बाहेरचा आहे ह्याची भाषा मी ऐकली आहे हा शंभर टक्के हा पुण्याच्या बाहेरचा आहे त्याची भाषेवरनं न कळतोय तो त्यामुळे बाबा तू जर पुण्यामध्ये तुला राहायचं असेल तर तुला इथे यावं लागेल ताईची माफी मागायला लागेल जर नाही मागितली नाही सापडला तर तुला जो काय कायद्याचा बाडगा असतो तो पहिला लागणार तो कॅपिटल वाईजला हे क्रेडिट वाईज कॅपिटल म्हणून जे फायनान्स आहे याच्यावरती मी तीनशे चोपन दाखल करणार विनय भागायचे कारण तुम्ही मलाय तुम्ही थर्ड पार्टी कामं देता तुम्ही थर्ड पार्टी कामं देत असताना तुम्ही त्या लोकांचं काय पोलीस व्हेरिफिकेशन घेता का काय घेता तुम्ही घ्यायला पाहिजे ना तुम्ही गुन्हेगार नेमता का ते पोरग उगच बारीक पोरग वाटते वरतून बोलताना भाषा अशी करतो एखाद्याच्या नवऱ्याबरोबर जर तुम्ही अशा पद्धतीने भाषण करणार असताना बोलणार असता तुम्हाला का तुमचा चौरंगा करायचा नाही का तुमची तोंड फोडायची नाही या गोष्टी होणार मी ते शंभर टक्के करणार मला वाटतं गाडी दिली म्हणजे विशेष संपला असं होत नाही गाडी घेऊन जा परत परत या गाडी घेऊन जाती पण त्यांना जो मानसिक त्रास होतोय या त्रासा काय ते जी काही रात्र दिवस झोप येत नाही त्यांना ते म्हणतात त्यांच्या जीवाच यांनी बरं वाईट काय करून घेतलं याला कोण जबाबदार असणार इतक्या गलिच्छ भाषेमध्ये जर तुम्ही एखाद्या आहे बहिणी बरोबर तुमची लोक बोलणार असताना तुम्ही म्हणता त्याला कामावर काढला त्याला टर्मिनेट केलं झालं का इज्जत भरून मिळते का इतक्या सहज का त्या क्रेडिट वाईज कॅपिटल वाल्याला मी आता बोलत आहे मॅनेजर कोण आता तो त्याला सांगितलं तुझ्या बहिणीला तुझ्या बायकोला जर अशा पद्धतीने कोण बोलला असं तू काय केलं असत तेव्हा ह्यांना जागेवरती शासन झालं पाहिजे लोक तुम्ही पुढं आले पाहिजेत अज पुढं आल्या यांची गाडी यांना मिळाली त्यामध्ये त्यांना समाधान असेल कदाचित पण माझं समाधान होणार नाही जोपर्यंत मी ह्याचं हे चॅटिंग ऐकलं त्यांचं बघितलं सगळं चॅटिंग त्यामुळे तुला तर सुट्टी नाहीच कोणत्याही परिस्थितीमध्ये आता काय बोलायचं असेल तर ते बोलतील मग क्रेडिट वाईस कॅपिटल म्हणून मी गाडी घेतली होती जस्ट माझे दोन हप्ते पेंडिंग होते तर ते दोन हप्ते त्यांनी घ्यायला फोन पण केला नव्हता मला डायरेक्ट त्यांनी गाडी उचलून घेऊन गेले होते माझी तर मी घाबरून फोन केला त्यांना फोन केला होता त्यांनी माझी हेल्प केली की तू जा जागेवरती आणि तिथून जाऊन मला कॉल कर की मी त्यांच्याशी बोलतो मी तिथे गेले होते त्यांनी त्यांना कॉल केला ते दोघं बोलले एकमेकांशी आणि माझी गाडी सोडली होती जस्ट माझी गाडी काल मला मिळाली आहे आणि पण त्यांनी मला मानसिक त्रास दिलाय फायनान्स वाल्या लोकांनी मला खूप घाण घाण मेसेज केले तर त्याच्यावरती काय सांगतील पोलीस स्टेशन म्हंटले तर तिथेही ते, मी जायला तयार नऊ हजार सहाशे रुपयाचे आत्ते राहिले होते पहिले तर तसं म्हणता येणार नाही तीन दुने सहा आणि चारशे सहा हजार चारशेचे आत्ते राहिले होते सहा हजार चारशेचे चे राहिले असताना यांना मेसेज चालू केलाय आणि आता झाले किती झाले नऊ हजार सहाशे झाले नऊ हजार सहाशे मध्ये फायनान्स कंपन्या अरे जर लोकांनी तुम्हाला पैसे देणं बंद केलं ना तर तुम्ही बेका मागताना लोकांनी तुमच्याकडे येणं बंद केलं ना तर तुम्ही बेका मागता तुमच्याकडची कंपन्या ना काय कोणतं सोल्युशन नेक्सा सोल्युशन हे नेक्साच सोल्युशन ने तुझं ने सोल्युशन मी तुझं सोल्युशन काढतो तुझं काय काढायचं ते बरोबर आता तुझ्या नावाने कशा पद्धतीने आता विषय करतो मी ते तुला पण कळल आता आणि क्रेडिट वाईज कॅपिटल तुम्हाला पण कळल कारण तुम्ही चुकीची लोक नेमले कोणत्याही परिस्थितीमध्ये मी मागे सुद्धा पुणे शहराचे कमिशनर अमितेश कुमार साहेब यांना सुद्धा ज्याने आम्हाला आम्ही भेटलो तर अमित कुमार कमिशनर साहेब अमितेश अमिते कुमार साहेब यांना सुद्धा आम्ही भेटलो तेव्हा त्यांना सुद्धा आम्ही सांगितलं होतं की साहेब याच्यामध्ये अशा पद्धतीने गुन्हेगारीकरण आहे या फायनान्स कंपन्यांमध्ये ठीक आहे तुम्ही तुमच्या कुणा नियमाचे ते नियमा पण अशा पद्धतीने लोकांना जी लोक ह्या हाऊस वाईफ आहेत मानसिक त्रास एवढा आहे ते मेसेज वाचून होतो सोय नाही की माझ्यासारख्या माणसाचे तळपायचे आग जर मस्तकात गेली असेल बाकी बाकीच्या काम नाही त्यांची गाडी मिळाली आहे तुमचा आभार फक्त तुमचा नंबर आम्ही सेव्ह करून ठेवतो ज्या वेळेस तुम्हाला सांगाल त्यावेळेस तुम्ही या या लोकांचा फोन आला इकडं मला ठीक आहे नाही तर मग आपल्याला जी काही तीनशे चोपन्नची कारवाई करायची ते आपण करू चालू

सामान्य नागरिकांना ही गाडी त्यांची त्यांना मिळाली त्याचा त्यांना खूप आनंद झालाय त्यांनी गाडीची पूजा विजा केली काल कालच केली का हो कालच केली किती महिने गाडी नव्हती वीस दिवस एक एकोणीस दिवस बरोबर वीस दिवस त्यांची गाडी नव्हती त्यांच्याकडे लॉक तोडलाय ओढलाय लॉक तो, थे थे। तो ना त्यामुळे लॉक आहे गाडीला अच्छा मग ते पैसे तुम्ही कालच्या सांगायचे पैसे वजा करून घ्यायचे होते अजीबत हो सगळा सेईल करून टावलं देला सगळा सेईल केले गाडी जी त लावली होती ना खूब घाण येते तो पण नाही पहिले ब्रेकचं काम करून घ्या हो गॅरेजला ने पहिले ब्रेकचं काम करा ब्रेक अजीबत नाही ब्रेक अजीबत नाहीये तुम्ही आता हीच गाडी घेऊन आलात परत हो पहिले गॅरेजला ने हो चलो ठीक है ऐव